ता तालुक्याचा आमदार जर तुमच्या ओळखीचा असला <laughs> तर तुम्ही कोणाचंही लिटिकेशन काढता आणि कोणालाही धमक्या देता आमदार असतो पाच वर्षाचा ते काय पाच वर्षाच्या पुढं कोण काय होईल काय सांगता येत नाही बरोबर आहे का नाही साधा पाच वर्षाचा आमदार जर असला तर ता तालुक्यात तुम्ही कोणालाच भेट नाही या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक माझे छत्रपती शिवाजी महाराज ज्या माणसाचे शिष्य होते ज्या महात्म्याच्या कीर्तनाला लिहून बसत होते त्या महात्म्याच्या जीवनामध्ये कशाचं दारिद्र्यचं दुःख महाराजांना कशाचा विचार अजिबात नाहीये पहिला तर प्रश्न असा निर्माण होतो की मनुष्य देवावरच प्रेम करते मला पहिला मुद्दा आहे तुम्ही म्हणजे महाराज असं का म्हणता हो प्रेम करण्याचे काही ठिकाण आहे ना महाराज प्रेम करण्यासाठी भगवंताने ही सृष्टी निर्माण करत असताना प्रामुख्याने अशा काही गोष्टी निर्माण केल्या की के मनुष्य त्याच्यावर जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही पहिलं प्रेम करतो मनुष्य माणसाच्या शरीरावर बसणाऱ्या सगळ्या मंडळींनी कीर्तन लक्ष देऊन ऐका बसणाऱ्या कोणत्या तरी माणसाला असं वाटतं का तुमचे काळे केस पांढरे भाऊ एखाद्याला तरी वाटतं का हा वयाच्या अगोदर टक्कल पडाव वाटतं आपल्याला नाही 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 अजिबात नाही माणूस माणसाच्या शरीरावर जेवढं प्रेम करतो अरे म्हाताऱ्या माणसांना सुद्धा असं वाटतं की मी मरुस्तर लोकांनी मला तरुण म्हणलं पाहिजे बरोबर आहे का नाही एखाद्या म्हातारीला आजी म्हणलं तर राग येतो तिला वाटतं मी मरुस्तर मला ताईच म्हणलं पाहिजे जगात कोणत्याच माणसाला म्हातारा झालेला आवडत नाही आपले काळे केस पांढरे झालेला आवडत नाही टक्कल पडलेलं तर अजिबात आवडत नाही दुसरं प्रेम करतो मनुष्य समाजावर आज एवढं जे आपलं चाललंय ना महाराज सगळं जे गणित <laughs> चांगलं बोलायचं कोणासाठी लोकांसाठी चांगले कपडे कायसाठी घालायचे लोकांसाठी गरीब परिस्थिती असताना लोक व्याजानं पैसे काढून दोन दोन चार चार पाच पाच रुपये टक्क्यानं पैसे काढून पुरीचे लग्न करायचे कायसाठी करायचे करायचे लोक काय म्हणतील पहिलं प्रेम करतो शरीरावर दुसरं प्रेम करतो समाजावर आणि तिसरं प्रेम करतो मनुष्य पैशावर या तीन गोष्टीवर जेवढं प्रेम करतो तेवढं कशावरच करत नाही पण ज्या महात्म्याचा अभंग मी तुम्हाला सर्व मायबापांच्या बापांच्या सेवेसाठी घेतलाय त्या महात्म्यांच्या सद्गुरूचं जर वर्णन करायला गेलो तर गाथ्यामध्ये एक अभंग आहे व्यवसाय केली याचा प्रश्न तुम्ही संती दुष्काळी आटीला द्रव्य नेला मान श्री एक अन्न करता मेली देवाचे देवळ होते जे भंगले या अभंगामध्ये माझ्या जगद्गुरु गुरु स्वतःचा जीवनपट समाजासमोर ठेवला मला एवढंच सांगायचंय ज्या महात्म्याचा गावाचा मान गेला तरी त्या महात्म्याने काहीच विचार केला नाही अहो मान जाऊ देव धनही गेल महाराज दुष्काळे आटीला द्रव्यनेला मान गावाची पाटील की गेली गावची शावकारकी गेली अरे आज जसं लोक आम्हाला महाराज म्हणतंय कोणाला बाबा म्हणतय कोणाला स्वामी म्हणतंय त्या काळामध्ये तुकोबरा लोक तुकाराम महाराज नव्हते म्हणत तुकोबा शावकार म्हणायची महाराज काय म्हणायची शावकार म्हणायची की गेली ना गावाची पाटीलकी गेली शावकारकी गेली वतनदारी गेली सगळं गेलं महाराज ज्या महात्म्याची बायको अन्न अन्न करता मेली त्या महात्म्यानं जीवनामध्ये बाकीच्या गोष्टीचा काय विचार करायचा म्हणून तुकोब्रायने धनाचाही विचार जीवनामध्ये कधी केला नाही अरे या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जरा घेऊन गेले बाबा बायको अन्न अन्न करता मेली तुमची घ्यानवय थोडं धन सुने रुपया महा मानिक पाशान खडे जायचे आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुकी तुमचे ए रवित्त धन ते मज मृत्यिके समान कंटी मिरवा तुळसी व्रत करा एका हे साधा तालुक्याचा आमदार जर तुमच्या ओळखीचा असला तर तुम्ही देता आमदार असतो वर्षाचा काय पाच वर्षाच्या पुढे कोण काय होईल काय सांगता येत नाही बरोबर आहे का नाही साधा पाच वर्षाचा आमदार जर असला तर ता तालुक्यात तुम्ही कोणालाच भेट नाही या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक माझे छत्रपती शिवाजी महाराज या माणसाचे शिष्य होते ज्या महात्म्याच्या कीर्तना लिहून बसत होते त्या महात्म्याच्या जीवनामध्ये कशाचं दारिद्र्यच दुःख महाराज अजिबात नाहीये म्हणून धनाचाही विचार नाही केला समाजाचा विचार तर तुकोबरा करतच नव्हते का ज्या माणसाला जीवनामध्ये परमार्थ करायचंय ज्या माणसाला जीवनामध्ये साध्य गाठायचं त्या जिज्ञासूला त्या साधकाला तुकोबऱ्याने चारशे वर्षापूर्वी सांगितलंय काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगासनाने देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सारना वा सरण निद्रा बहु अरे किती खाव <laughs> हे सुद्धा तुकोब्राने गाथ्या सांगितलंय महाराज किती झोपाव हे सुद्धा तुकोबऱ्याने गाथ्याच सांगितलंय तुका म्हणे वास वा ब्रह्म रस हा समाज परमार्थ करणाऱ्या माणसाला कधीच चांगलं बोलू शकत नाही तुकोब्याने साधकाला सांगितलं तुका म्हणे आता ऐका हे वचन जोनी आजन भक्ती करा का समाजाचा ताण घेतात लोक मला काही कळत नाही महाराज या समाजाचा विचार करू नका अरे जो समाज ज्ञानो भरायचा झाला नाही जो समाज तुको भरायचा झाला नाही जो समाज नाथ बाबाचा झाला नाही अरे या जगातले दोन वीस टक्के लोक जर देवालाच मानत नाही <laughs> तर आपल्यासारख्या लोकांनी नही काय अपेक्षा करायची लोकांनी आपल्याला मानावून आपला सत्कार करावा जे लोक देवालाच मानत नाही ते आपल्यासारख्या लोकांना कसे मानतील म्हणून परमार्थ करणाऱ्या साधकाला तू कोबऱ्याने सांगितलं कोणी निंदा कोणी वंदा मुचा सोहिताचा याच्याही पुढं सांगतो तू का मे आ, आ, आ परमार्थ करणाऱ्या माणसाला लोक बोलणारच आहे अरे ज्ञानेश्वरी दिली गाथा ज्ञानोबराय तुकोबरा दिली अमृत अनुभव दिला त्या जर इंद्रायणीवर ए गेले इंद्रायणीवर स्नान करू नको इंद्रायणी बाटल तुमचा आणि माझा माता ठिकाण्यावर यावायच्यासाठी पंचमवेद असा गाथा ज्या जगद्गुरु गुरु तुकोबरायने दिलाय त्या तुकोबराच्या अंगावर उकळतो पाणी टाकावं लोकांनी कुपला पाटील कवीची ही लोक आता भीक कोण घाली गाथ्यामध्ये एकता अभंग सांगा मला चार हजार ब्याण्णव अभंग त्यातला एक अभंग तुम्ही मला असं शोधून दाखव एवढा त्रास दिला म्हणून तू आपल्याला कुठं शाप द्याला उलटा आशीर्वाद द्याला कर्म धर्म तू कल्याण अरे नऊ हजार तीस ओब्या माझ्या ज्ञान ज्ञानेश्वरी मध्ये एक ओवी दाखवा की ज्यांनी इंद्राणीवर स्नान करताना सांगा त्याना इंद्राणीवर स्नान करू नको मधुकरी तर दिली मधुकरीच्या जोळीमध्ये माती कालवली पण एखादी ओवी तर दाखवा की तुम्हाला मला शाप द्याला आह उलट आशीर्वाद पहा किंबहुना सर्व पूर्ण हो नि तिने भजी जो पुरखी अखंडित म्हणून मी नेहमी सांगतो महाराज लक्ष देऊन कीर्तन ऐका समाजाचा जास्त ताण नका घेत जाऊ समाज तुम्हाला बोलणारच आहे आणि मला वाईट वाटत महाराज ज्या ज्या क्षेत्रामध्ये जे जे लोक काम करतात त्या त्या क्षेत्रातले लोक त्यांचा विरोध करतात ज्या ज्या क्षेत्रामध्ये जे जे लोक चांगलं काम करतात परमार्थिक क्षेत्रातल्या लोकांना बाहेरच्या लोकांची भीतीच नाही हो परमार्थिक लोकांना गायकवाद कीर्तन करायला बाहेरच्या लोकांचा ताण अजिबात नाही ते त्यांच्या त्यांच्यातलंच आहे आणि ज्या दिवशी त्यांचे लोक त्यांच्या विरोधात काम करतील त्या दिवशी मनुष्य थकून जातो ना महाराज एका गल्लीमध्ये दोन दुकानं होते लक्ष द्या कीर्तनाकडं एक सोन्याचं दुकान होतं आणि एक लोखंडाचं दुकान होतं दुपारची सुट्टी झाली जेवायला बसले दोघ जण आणि लोखंडाची सोन्याची चर्चा सुरू झाली सोनं लोखंडाला सांगताय बे लोखंडा, लोखंडा। माझाही मालक मला ठोकतो तुझाही मालक तुला ठोकतो तु पण माझा मालक ज्यावेळेस ठोकतो त्यावेळेस मी गल्ली नाही जागी करत अबे तुझा मालक तुला ठोकायला लागला का की गल्ली मोहल्ला जागा करतोस तू लोखंड जेवता जेवता रडायला लागला आणि सोन्याला सांगत होतो सोन्या अरे तू भाग्यवान आहे रे तू पुण्यवान आहे तू आहे सोन आणि तुला ठोकणार लोखंड आहे आहे म्हणून तुझा त्रास कमी काय लोखंड लक्ष देऊन बर सोन्या तू आहे सोन आणि तुला ठोकणारा लोखंड आहे म्हणून तुझा आवाज कमी आहे माझ नशीब एवढं खराब आहे सोन्या मी आहे सुद्धा लोखंड आणि मला ठोकणार सुद्धा लोखंड म्हणून त्रास जास्त होतो एखाद्या कीर्तनकाराचा एखाद्या दारुड्याने विरोध करू द्या ना सहन करेल कीर्तनकार तो नास्तिक आहे ना एखाद्या मांसाहार करणाऱ्या माणसाने एखाद्या नास्तिक माणसानं गायकाला बोलू द्या वादकाला बोलू द्या कीर्तनकाराला बोलू द्या कथाकाराला बोलू द्या सगळे कीर्तनकार सहन करतील अरे पण ज्या दिवशी कीर्तनकारच कीर्तनकाराच्या विरोधात काम करेल कसं जमल महाराज ज्या दिवशी गायकच गायकाच्या विरोधात काम करेल ज्या दिवशी वादकच वादकाच्या विरोधात काम करेल कसं शक्य होईल मी दररोज कीर्तनातून सांगतो अरे बाकीच्या धर्माने हिंदू धर्माची निंदा करू द्या सहन करू आपण त्यांचा तो धर्म आहे त्यांना आपल्या बोलल्याशिवाय त्यांचा पोट नाही भरत कारण की त्यांना काहीतरी बोल नाही ना प्रसिद्ध होण्यासाठी पण ज्या दिवशी हिंदू धर्मातले लोकच हिंदू धर्माच्या विरोधात बोलतील त्या दिवशी हिंदू धर्माला काय करायचा हा मोठा प्रश्न आहे मी तर भगवंताच्या दरबारात गेलो की भगवंताला हेच सांगत असतो हे भगवान मुझे अपनो से बचाले ना ओ रोको तो देख लूंगा हे भगवान मुझे अपनो से मुनोसेचाले ना ओ रोकतो देख लूंगा म्हणून समाजाचा ताण जास्त नका घे जाऊ इथं बसणारे जेवढे काही गायक आहे वादक आहे कीर्तनकार मंडळी सर्वांनी माझे एक वाक्य तुम्ही चांगलं लिहून ठेवा काळजावरून घरी बॅनर लावून लावून ठेवा दररोज थे। वाचत जाते जमाने केले हम एक बारे लेकिन जमाना हमारेले हजार बारे जमाने केले हम एक बारे जमाना हमारेले हजार बारे तुमच्या पेक्षा फक्त चांगला गायक भेटू द्या <laughs> लोक तुम्हाला सोडणारे तुमच्या पेक्षा चांगला वादक भेटू द्या लोक तुम्हाला सोडणार आहे आपल्यासारख्या भुरट्या कीर्तन करायचं काय घेऊन बसले महाराज ज्या महात्म्याचं कीर्तन ऐकण्यासाठी पैठणच्या वाळवंटात दोन दोन तास लोक अगोदर येऊन बसायचे त्या महात्म्याचं नाव होतं वेदांत वाचस्पती जगन्नाथांना पवार कि त्या महात्म्याच्या कीर्तनकाला लोक नव्हते कीर्तनकार लोक टेप घेऊन बसत होते महाराज आणि त्या जगन्नाथांना ज्यावेळेस अन्न नलिकेचा कॅन्सर झाला बाहेरचे द्याव सोडून सुद्धा दुर्लक्ष केलं होतं महाराज जन सुखा हे सुखाचे दिल्या घेतल्याच्या अंत हे काळीचे याच्या पुढचं प्रमाण पा झाल्या हि ना शक्ती नाकमुक गळती सांडोनिया परती आजा नका विपरीत झाला तोची देह नव्हे ताण घ्यायचा नाही अरे लोक बलात्कार करायला लाजत नाहीये लोक चोऱ्या करण्यासाठी लाजूने राहिले लोक भ्रष्टाचार करण्यासाठी लाजूने राहिले तर परमार्थाचं काम करण्यासाठी आपल्यासारख्या हिंदू लोकांनी का लाजलं पाहिजेत महाराज धर्माचे पालन आणि करणे पाखांड हेच यामा करणे काम मनुष्य तर काय काम करायचंय हेच आपल्याला काम करायचं महाराज समाजाचा ताण घेऊ नका तुका म्हणे हसे जन नाही कान मग शरीराचा त्याग तुकोबऱ्याने केला समाजाचा त्याग तुकोबराय किनी केला धनाचाही त्याग केला याच कारण असं आहे महाराज अवघी देवावरी माया तुकोबरायचं प्रमाण आहे विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जन नावडे धन नावडे माता नावडे जगद्गुरु तू कोणतं दोन पात्र अजून घुसवले नावडे माता नावडे पिता याचं कारण काय विषय तो त्यांचा झाला नारायण ज्यांच्या जीवनामध्ये देव सोडून दुसरा विषयच नाहीये असे जे लोक तुझ्यावर प्रेम करतात ना पांडुरंगा अशा लोकांचा समागम जीवनामध्ये दे मी खरं सांगू का महाराज माणसाला जीवनामध्ये नाही चांगली संगती घडली तरी चालल गाड्यानो पण वाईट संगती जीवनामध्ये नकोच का जीवनामध्ये मी तर दररोज कीर्तनातून सांगतो अरे शंभर गाडवाचं मालक होण्यापेक्षा एका शाळण्याचं नोकर झालेलं कधी चांगलं आहे महाराज शंभर गाडवाचं मालक होण्यापेक्षा एका शायण्याचं नोकर वा ना संत समागम एखादी त्यांच्या द्वारी माणूस नाही श्वान फायदा काय तेथे राम नाम होईल भोजन संत मे तीन गुण हर कोई लागत पाव कोणी असू द्या जरी जेरी जेरी मार संग ड्रायव्हर असू दे तरी लोक दर्शन घेतात हो बरोबर आहे का नाही संत संगत मे तीन गुण हर कोई लागत पाव खाणे न मिले वैकुंठ जाव न जाव तो भाग वेगळा आहे पण खाण्याचं पान, पान तुम्ही हे सगळे पोरं पहा महाराज लोक पा, पा गुटगुटीत गुड़ चेहरे महाराज त्यांचे अजिबात तानच नाहीये करोना येऊ द्या सोयाबीन जळू द्या तूर जळू द्या आपलं नशीब तर एवढं जोरावर आहे दुष्काळ पडले की लोक म्हणतात पाप वाढला सप्ते करा की आलोच आपण <laughs> <laughs> लय चांगला कापूस झाला लय चांगला सोयाबीन झाला नाही नाही या वर्षी साधा करायचं नाही हा आलोच आम्ही म्हणजे दोन एकूण फायद्याचे दोन चार दिवसापूर्वी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो कीर्तन संपलं एक चांगला श्रीमंत मनुष्य होता दोन तीन हजार कोटीचा मालक होता तो आणि त्याच्या मावकी मला प्रश्न केला म्हणे महाराज काय करू जेवण्यासाठी मला काही नाही थोडी बाजरीची भाकर टाका मटकीची भाजी करा थोडी खिचडी करा आपलं खाणं साधं आहे कारण रात्रभर प्रवास करावा लागतो आणि मग त्या बिचारीने मस्त मटकीची भाजी वगैरे हो के सर्व केली मी जेवायला बसलो मी अर्धीच भाकर खाल्ली ती मायमाऊली रडायला लागली म्हणे महाराज काही स्वयंपाक चुकला का हो नाही म्हणला आई अन्नपूर्णा आहे तुम्ही एवढा सुंदर स्वयंपाक झाला मग मन दादा म्हणे तुम्ही अर्धीच भाकर खाल्ली मी त्या आईला सांगितलं आई मला रात्रभर प्रवास करून उद्या सकाळी मुंबईला काल आहे जास्त जर जेवलो तर आय होईल झोप येईल बर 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 मग दर्शन वगैरे झालं मी निघायला लागल्यानंतर तिनं तिच्या दोन पोराळावर द्याला हे पोरानो बाहेर या बेडरूम मधून ज्या वेळेस पोरं बाहेर आले गणेश बाबा मी त्या पोरायला पाहून वीस मिनिटं हसत होतो कपडे घालून फक्त वीसच किलोचे भरत होते गणेशराव ते आणि <laughs> ती माय परत रडायला लागली मी निघल्यानंतर म्हणे महाराज माझ्या पोरायची काय सोय सांगू तुम्हाला भारतातले बदाम नाही खात म्हणे ते दुबईचे बदाम म्हणे पोरायला कुठले बदाम आहे दुबईचे बदाम चांगले म्हणलं माय माझ्या पोरायला जर ऍपल खायची इच्छा झाली म्हणे महाराज तर जम्मू काश्मीरहून पॅकिंग ॲपल येतात हो तोडले की दुसऱ्या दिवशी इथे येतात बर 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 कपिला गाईचं दूध आहे तूप ए दररोज तुपात बदाम भिजवून खाऊ घालते पण पोर अजून एकवीस किलो सुद्धा भरले वीस किलो शंभर ग्रॅम सुद्धा भरले नाही म्हणे महाराज एवढं खायला असून माझे पोर वाढत नाही तुमच्याकडे काहीच नाही ना आरती भाकर खाल्ली तुम्ही तरी जेमतेम तुमचं गणेश बाबाचं आहे मी हळूच त्या मायमावलीच्या कानात सांगितलं म्हणलं बाई तुझे पोर कधी सुधरू शकत नाही कारण ते घरच खातात ना आम्हाला दररोज बाहेरच आहे ना याच्यामुळे खराब व्हायचं काही कारणच